जय हरी माऊली. आपण आज पाहणार आहोत जे काही अ, अद्रक पिकाला मातीतून अ, बुरशीनाशक आप- देत असतो त्याचे दुष्परिणाम या अद्रक पिकाला काय होत असतात. अ, सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जे काही अ, सडसाठी भरपूर शेतकरी जे काही आहे अ, जे केमिकल बुरशीनाशक सोडत आहे त्याच्यामुळे जे काही अ, मित्र बुरशी आहे ते मित्र बुरशी आपली अ, नष्ट होती आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, जे काही केमिकल बुरशीनाशक सोडल्यानंतर अ, जे काही अ, आपल्याला रिझल्ट आहे ते आठ ते दहा आठ ते दहा दिवस आपल्याला दिसत असतात आणि त्यामुळे सोडल्यानंतर जे काही मित्रकीड आणि अ, जे अ, मित्रकीड बुरशी आणि अ, जे काही शत्रू अ, बुरशी आहे ते दोन्हीचा नायनाट होत असतो. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, जे काही मित्र बुरशी आहे ते चार मित्र बुरशी ज्या अद्रक पिकाला ज्या काही महत्त्वाच्या आहेत त्या चारही म- महत्त्वाच्या अ, बुरशी यामध्ये नष्ट होतात. सर्वप्रथम मायक्रोरायझा. मायक्रोरायझा शेतकरी मित्रांनो हे जमिनीवर सगळ्यात वरती असतो आणि जे काही मुळ जी ही बुरशी आहे ती ही बुरशी मुळीवर जगत असते. तर आपण केमिकल सोडल्यानंतर ही जर अ, नष्ट झाली तर आपण कोणत्याही प्रकारचे ह्युमिक ॲसिड सीवीड सोडल्यानंतर जे काही पांढऱ्या मुळीची वाढ होत नसते, त्याला हेच हेच कारण आहे. अ, दोन नंबर शेतकरी मित्रांनो ट्रायकोडर्मा. तर ट्रायकोडर्मा ही अशी बुरशी आहे, एकदम स्ट्रॉंग बुरशी आहे मित्र बुरशी. त्याच्यापासून जे काही अ, ही बुरशी दहा हजार बुरशीला अ, अ, मारायचं काम करत असते. जर आपल्या पिकामध्ये जर ट्रायकोडर्मा ही जर बुरशी अ, नष्ट झाली तर आपण कोणतीही अ, बुरशीनाशक जर सोडले त्याचा रिझल्ट आपल्याला भेटत नसतो. तिसरी बुरशी अ, सोडोनोमस. सोडोनोमस ही अशी मित्र बुरशी आहे, अ, ती जी काय आहे अ, तिचं काम मुळीभोवती जे काही ॲसिड स्राव तयार करत असते ते ॲसिड स्राव तयार जमा केल्यानंतर जे काही नेमॅटोड कंदकूज अ, हे आहे ते होत नसते. जर आपण केमिकल सोडल्यानंतर जे मुळीभोवती अ, कोणत्याही प्रकारचा ॲसिड स्राव अ, जमा होत नसतो, त्यामुळे अ, शेतकरी मित्रांनो नेमॅटोड अ, स- ट्राय नेमॅटोड झालं, कंदकूज झाले आणि मर झाली, सर्व अ, जे प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत असतो. अ, त्याच्यानंतर चौथी चार नंबरची बुरशी आहे ती म्हणजे अ, जे काही नत्र विरघळणारे बॅक्टेरिया. अ, तर काय होतं, नत्र विरघळणाऱ्या बॅक्टेरियामध्ये अ, जे काही हवेमधलं अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आणि जमिनीमधलं जे काही ने नत्रयुक्त अ, जे जीवाणू असतात घेणारे ते अ, नष्ट होतात. ते नष्ट झाल्यानंतर जे अद्रक पीक आहे आपले ते एकदम पिवळं पडत असतं. पिवळं पडल्यानंतर जे अद्रक पीक एकदम ट्रेसमध्ये चाललेलं असतं. अ, त्यानंतर अ, जे काही आहे शेतकरी मित्रांनो, जे काही अ, जमिनीचा पी एच आहे ते पी एन पी एच आपण बुरशीनाशक सोडतोय, कॉपरयुक्त का कॅल्शियमयुक्त जर अ, आपण बुरशीनाशक सोडले तर त्यामुळे जे काही जमिनीचा पी एच आहे ते पी एच वाढत असतो आणि जे काही सल्फरयुक्त जर बुरशीनाशक सोडले आपण तर सल्फरयुक्त बुरशीनाशकमध्ये जमिनीचा पी एच आहे तो कमी होत असतो. त्यामुळे जर अ, जमिनीचा पी एच जर क- जास्त आणि कमी झाल्यानंतर जे काही अपटेक करण्याची जी काही क्षमता आहे न्यूट्रिएंट न्यूट्रिएंट वगैरे ते अद्रकीची ते एकदम कमी होऊन जात असते. त्यामुळे जे की आपले अद्रक आहे ते अद्रकमध्ये सगळ्यात जास्त शेतकरी मित्रांनो अ, जे आपण अ, जे केमिकलचा वापर करतोय ते केमिकलचा वापर अतिरिक्त करून अ, जे की आपले स प्लॉट आहे ते प्लॉट सगळ्यात जास्त कंदकूज, मरकूज आणि नेमॅटोडचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतोय. त्याचे हेच कारण आहे शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो, जे काही जीवनवर सगळ्यात जास्त भर द्यायचा आहे तर बॅक्टेरिया आपण म्हणतो ट्रायको आणि सुडो हे दिल्यानंतर अद्रक अ, लागणार नाही. अ, तर आपल्याला याचं जे काही आपल्या जमिनीमध्ये तितकं पाहिजे तितकं प्र अ, सगळ्यात म्हणजे जमिनीमध्ये तितके मुबलक प्रमाण पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला जे ट्रायको झालं, सुडो झालं, मायक्रोरायझा आहे हे आपल्याला मुबलक प्रमाण दोन तीन वेळेस देणं आहे आणि कोणत्याही प्रकारचे केमिकल बुरशीनाशक आपल्याला सोडणं नाही, जेणेकरून शेतकरी मित्रांनो जमिनीचे दुष्परिणाम होणार नाही आणि अद्रक पीक ही आपले अ, नेमॅटोड, कंदकूज वगैरे ही होणार नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व फॉलो करा विसरू नका. धन्यवाद.